जोराची भूक लागली आणि स्वयंपाक करणं जीवावर आलं तर अशा वेळेस आपल्या डोक्यात सर्वात पहिले येतात ते म्हणजे घावणं. मग घावणं म्हटलं की त्याचं प्रिपरेशन चालतं. मग आज आपण असंच इन्स्टंट असे घावणे बनवूयात जे अगदी ऐन वेळेवरती आणि पाच मिनिटात घावण बनवून तयार. त्यासोबतच मस्त अशी चविष्ट चटणीसुद्धा पाहूयात. तर यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. आज बनवूयात घावणं. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ वापरल्याने अगदी इन्स्टंट घावणं तयार होतात. आता इथं बरेच जण याला घावण म्हणतात, काही लोक याला तांदूळाची धिरडंसुद्धा म्हणतात. तर आज आपण बनवूयात घावणं. तर त्यासाठी बघा मी इथे घेतलेलं आहे एक वाटी भरून तांदूळाचं पीठ. कपाने घ्या किंवा वाटीनं घ्या, तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे त्यानुसार पीठ कमी जास्त करावं. आता लागेल तसं तसं पाणी घालून आपण याला सैलसर असा याचा डो बनवून घेऊयात. म्हणजे बॅटर बनवायचं आपल्याला इथे. सुरुवातीला एक कप पाणी घातलं होतं, तर हा दुसरा कप भरून घेतलाय. आता जसं जसं लागेल तसं तसं याच्यामध्ये पाणी घालूयात. आता घावणं म्हटलं की अगदी पारंपरिक पद्धत म्हटली तर मग तांदूळाला रात्रभर भिजत घातलं जातं. दुसऱ्या दिवशी त्याला मिक्सरला स्मूथ असं वाटलं जातं आणि मग त्याचे घावणे बनवले जातात. पण आज आपण इन्स्टंट अगदी जेमतेम पाच मिनिटात घावणं बनवून तयार करूयात. तर त्यासाठी इथे आपण तांदूळाचं पीठ भिजवून घेत आहे. तांदूळाचं पीठ भिजवताना मला दीड कप पाणी लागलं बघा. एक कप तांदूळाचं पीठ घेतलं होतं, वाटी म्हणा किंवा कप म्हणा, त्याला दीड कप लागलं पाणी. तर आता पाणी कमी जास्त लागू शकतं. तर छान आता इथेच आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता असं याचं आपल्याला पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता पटकन एक चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसाठी आपण इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी खोबरं तुम्ही ओलं घेऊ शकता किंवा सुकं घेतलं तरीही चालेल. ओलं खोबरं जर घरी असेल तर मस्तच ते घेतल्याचं, नाहीतर मग आपलं सुकं खोबरं असतेच घरात तर ते वापरायचं. तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं घातलेलं आहे, जिरंसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. सगळं आता हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून आपण हे वाटून घेतलेलं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी या लेवलची ठेवायची चटणीची. तर आता एक तडका लावूयात चटणीला. तेल गरम करून घेतलं, हिंग घातलाय थोडासा, जिरा आणि मोहरी घालायची. लगेचच त्याच्यावरती तुम्ही लाल तिखट घालूया, थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला जर इथे मिरचीचे काप आवडत असतील तर मिरचीचे कापसुद्धा तुम्ही घालू शकता. पण आपण जे वाटण तयार केलं त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली म्हणून याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि अगदीच थोडीशी हळद घातलेली आहे, म्हणजे कलर सुंदर येईल. तर आता हा तडका आपण आपल्या चटणीवरती घालून घेऊयात. इन्स्टंट कमी वेळेत आणि मस्त अशी चविष्ट चटणी बनवून तयार झालेली आहे खोबऱ्याची. ही चटणी घावनासोबत अप्रतिम लागते, एकदा तुम्ही नक्की बनवा. आज आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी थोडीशी डाऊन आहे, लाईट कमी जास्त होत आहे, वातावरणामध्ये बदल आहे, त्यामुळे आभाळी वातावरण असल्यामुळे लाईट कमी जास्त होत आहे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांची माफी मागते. पण रेसिपी उत्कृष्ट, अप्रतिम आणि भन्नाट आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदा तरी या पद्धतीने घावणे आणि ही चटणी नक्की बनवा. इकडे बघा, तोपर्यंत आपलं बॅटर छान असं रेस्ट करून झालेलं आहे. याला रेस्टला वगैरे ठेवायची गरज नसते, पण चटणी होईपर्यंत याला आपोआप रेस्ट मिळाला. चवीनुसार मीठ घालूयात. आता आज आपण घावणे अगदी इन्स्टंट बनवतोय म्हणून याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा घातलेला आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनो घालू शकता. आणि तुम्ही जर अगदी पारंपरिकरित्या घावणे बनवत असाल तर काय करायचं, तीन ते चार तास हे बॅटर असंच राहू द्यायचं, मग त्याचे घावणे बनवायचे. मग त्याच्यामध्ये बेकिंग सोडा, इनो असं काहीच घालायची गरज पडणार नाही. पण आपण अगदी लगेचच बनवतोय म्हणून बेकिंग सोड्याचा वापर केलेला आहे. तर तवा छान असा गरम झाला की त्याच्यावरती असे हे घावणे घालून घ्यायचे. आता इथे बघा, घावण्याचं बॅटर आपण थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे, कारण जाडी चांगली आली पाहिजे. थोडंसं घट्टसर जर ठेवलं तर मग जाडी एवढी छान अशी उठून येणार नाही. आणि या पद्धतीने हे घावणे याच्यामध्ये घालून घ्यायचे. लहान मोठं जसं तुम्हाला घावण आवडतं त्या पद्धतीने घालायचं. आणि घावणे भाजताना कधीही झाकण ठेवून भाजायचं, जेणेकरून त्याची वरची जी बाजू असते ती कोरडी होणार नाही. कारण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे नुसतं, तर ती वरची बाजू अगदीच कोरडी होऊन येते, उलायला लागतात, म्हणून झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मॉइश्चर राहतं. झाकण काढल्यानंतरही याला लगेचच उलटायचं नाही, अगदी एक दोन सेकंदासाठी बाजू भाजू द्यायची व्यवस्थित, नंतर याला पलटी करायचं. आहे की नाही सोपं? अगदी सोपी पद्धत आहे बघा. आणि पाच मिनिटात पोटभरीचा पदार्थ बनून तयार. एक थेंब तेलामध्ये, चटणीमध्ये तडका लावला ते तेल वेगळं, पण घावणे बनवताना जास्त तेलाचा वापर होतच नाही. मस्तच जाडी बघा काय अप्रतिम आलेली आहे, मस्तच, खूप छान. अगदी पांढरे शुभ्र आपले ते घावणे बनून तयार होत आहे. आणि फक्त आज लाईटलाच थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे थोडंसं असं पिंगट दिसतंय, पण घावणे मात्र उत्कृष्ट बनलेले आहेत. तर चला या पद्धतीने आपण सर्वच घावणे तयार करून घेऊयात. कमी वेळेत पौष्टिक असा पदार्थ कुठला, तर सर्वात पहिले डोक्यात येणारा घावण, तर तेच आपण आज बनवलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदा घावणावरची जाडी जरूर पहा, मस्त असे जाळीदार घावणे तयार होतात. सोबतच चविष्ट अशी चटणी, ती पण एकदा नक्की बनवा. ही चटणी तुम्ही इडली डोसा सोबतसुद्धा खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी प्लीज कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सोबतच चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.